नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही पोर्नोग्राफी बघत असाल तर स्क्वेअर्टिंगचे व्हिडिओ खूप कॉमनली बघत असाल. स्क्वेअर्टिंग म्हणजे इंटरकोर्स करताना त्यांना म्हणजे समोरच्या पार्टनरला इतकं एक्साइट करायचं की त्यांना असा म्हणजे फवारा आला पाहिजे आणि त्याला आपण स्क्वेअर्टिंग म्हणतो. आणि तुम्ही ते पोर्नोग्राफीच्या व्हिडिओमध्ये नेहमी तुम्ही बघता आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये केव्हा तरी असं वाटतं की आपल्या पार्टनरला पण स्क्वेअर्टिंग झालं पाहिजे. आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडीशी सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे की कोणत्या स्त्रियांना स्क्वेअर्टिंग येऊ शकतं आणि त्या स्क्वेअर्टिंगसाठी तुम्हाला काय करणं गरजेचं असतं त्याविषयी आज आपण इन शॉर्ट इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने नाविन्यपूर्ण आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी या व्हिडिओद्वारा आणि माझ्या क्लिनिकद्वारा प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, मराठी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की आपले जे काही परदेशामधले जे आपले मराठी लोकं असते त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचले पाहिजे आणि यूट्यूबनं आपल्या मराठी चॅनलला प्रमोट करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांना दाखवायला पाहिजे. हीच या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला नेहमी विनंती करत असतो. मित्रांनो, squirting squirting is very common. Squirting प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या पार्टनरला केव्हा ना केव्हा स्क्वेअर्टिंग झालं पाहिजे तर आपल्याला आपला मर्दागी प्रूफ करण्यासाठी आपल्याला एक सर्टिफिकेट मिळू शकतं, असं केव्हा ना केव्हा आपल्याला वाटत असतं. तर मित्रांनो, स्क्वेअर्टिंग हा काय प्रकार आहे? स्क्वेअर्टिंग म्हणजे एकदम आपल्या पार्टनरला खूप जास्त हायपर सेक्च्युअल करायचं, खूप जास्त एक्साइट करायचं आणि त्यांना खूप आनंद दिला पाहिजे. हे प्रत्येकाचं आपलं म्हणजे एक कर्तव्य असतं किंवा आपण सगळ्यांची आपली इच्छा पण असते. तर स्क्वेअर्टिंग करण्यासाठी तुम्हाला तुमच्या पार्टनरला खूप एक्साइट करणं खूप गरजेचं असतं. फक्त आले, कपडे काढले आणि इंटरकोर्स केला, आपलं इजॅक्युलेशन करून टाकलं, आपल्याला ऑर्गॅझम मिळालं, समोरच्या पार्टनरचा आपण विचारच नाही केला तर याला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी म्हणतच नाही. याला आपण सेक्स म्हणू शकतो, पण याला आपण संभोग ही प्रक्रिया आपण बोलू शकत नाही. तर मित्रांनो, खरोखर जर स्क्वेअर्टिंग करायचं असेल तर तुमच्या पार्टनरला स्टार्टिंगपासून, किसिंगपासून, ब्रेस्ट सकिंगपासून तर क्लायट्रिसला जिभेनं स सक केल्यानंतर किंवा जिभेनं तुम्हाला त्याला म्हणजे स्टिम्युलेट केल्यानंतर जितकं जास्त तुमच्या पार्टनरला स्टिम्युलेशन तुम्ही देसाल तितकं तुमची पार्टनर जास्त जास्त स्टिम्युलेट होऊ शकते आणि त्याच्यामुळे तिला स्क्वेटिंग होण्यासाठी मदत होऊ शकते. आता स्क्वेटिंग करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की ज्या फिंगरने क्लायट्रिस मसाज करायची आहे, खूप मसाज करायची आहे, खूप ओलावा निर्माण करायचा आहे, इतका ओलावा निर्माण करायचा आहे की तिला आयुष्यामध्ये इतका ओलावा केव्हाच मिळाला नाही पाहिजे. आणि शेवटी जेव्हा ते खूप जास्त एक्साइट झाले तर फक्त तुम्हाला इथं जे क्लायट्रिस ग्रंथीला आहे तुम्हाला फक्त असं थपथप असं करायचं आहे. आणि जेव्हा असं तुम्ही करसाल तेव्हा जेव्हा तुम्ही इन्सर्ट करसाल तर तेव्हा तिला इतकं एक्साइटमेंट भेटणार की तिला स्क्वेटिंग होऊ शकतं. स्क्वेटिंग ही कला आहे. Squirting is the art. Squirting हे प्रत्येक स्त्रियाला नाही होणार, पण जर खूप जास्त तुम्ही एक्साईट केलं किंवा तिला खूप जास्त उत्तेजना दिल्या तर स्क्वेटिंग होऊ शकतं. तर स्क्वेटिंग जर तुम्ही करून घेत असाल तर अतिउत्तम, कारण हे अतिउच्च बिंदू म्हणजे ऑर्गॅझम म्हणजे भेटण्यासाठी हा सगळ्यात चांगला आणि चांगला सोपा मार्ग आहे. तर मित्रांनो, जर स्क्वेटिंग जर करायचं असेल तर तुमच्या पार्टनरला तुम्हाला प्रॉपर एक्साईट करणं आणि स्टिम्युलेट करणं हे गरजेचं असतं, इतकंच लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.